जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती, परंतु ही याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांना देण्याच्या मानसिकतेत न्यायालय देखील नाही. शेवटी न्यायालय देखील भारतीय संविधानाच्या विरोधात काम करत आहे, पुन्हा एकदा सिद्ध झाले. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली भारतीय संविधानाची अंमलबजावणी होत नसून तर मनुस्मृतीचे राज्य आज स्थापित झालेले आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेले आहे. सुप्रीम कोर्टाने असे म्हटलेले आहे की ही केस तुम्ही डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये न आणता प्रथमतः हायकोर्टामध्ये नेली पाहिजे. याचाच अर्थ हा असा देखील आहे की महाबोधी महाविहार बौद्धांना देण्याच्या मानसिकतेत नाही. शेवटी भारतीय संविधानाने या देशातील प्रत्येक धर्मियांना त्यांच्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा, उपासना करण्याचा आणि त्यांच्या धार्मिक स्थळांवरती अधिकार स्थापन करण्याचा हक अधिकार दिलेला आहे. महाबोधी महाविहार जेथे तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली आणि सम्राट अशोक यांनी इथे महाबोधी महाविहार बांधले. हे महाबोधी महाविहार पूर्णतः बौद्ध लोकांचे आहे, परंतु प्रतिक्रांती केल्यानंतर ब्राह्मणवादी लोकांनी या विहारावरती कब्जा केला आणि सध्या ब्राह्मण महंत लोक ह्या विहारावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान दिले आणि भारतीय संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी साफ शब्दात नमूद केलेली आहे की ही राज्यघटना अंमलात आणल्यानंतर त्या राज्यघटनेच्या अगोदर भारतामध्ये जे काही कायदे अस्तित्वात होते ते सर्वच्या सर्व कायदे रद्द होतील. एकोणीसशे एकोणपन्नास सालचा हा कायदा भारतीय संविधानाच्या अगोदरचा कायदा आहे आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने याच्याच आधारे हा कायदा रद्द केला पाहिजे. परंतु याबद्दल एक शब्द देखील सुप्रीम कोर्ट काढत नाही. सुप्रीम कोर्ट भारतीय संविधानाच्या तत्वानुसार चालते की मनुस्मृतीनुसार चालते? अहो, भारतीय संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी साफ शब्दात लिहिलेले आहे की राज्यघटना लागू होण्या अगोदरचे सर्वच्या सर्व कायदे रद्द झाले पाहिजेत. तर मग एकोणीसशे एकोणपन्नास सालचा हा कायदा आहे महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्टचा, हा तर आपोआपच रद्द व्हायला हवा. यावरती सुनावणी देखील होणे गरजेचे नाही, वादविवाद होणे देखील गरजेचे नाही. हा तत्काळ ताबडतोब रद्द होणे अपेक्षित आहे. सुप्रीम कोर्टाने यावर ऍक्शन घेणे गरजेचे आहे. परंतु सुप्रीम कोर्ट म्हणते की महाबोधी महाविहार जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्रथम हायकोर्टात जावा. म्हणजे बौद्ध लोकांना बौद्ध लोकांचं नुकसान करण्याचे त्यांचे कटकारस्थान आहे. बौद्ध लोकांना दमवणे, बौद्ध लोकांना त्रास देणे, बौद्ध लोकांवर अत्याचार करणे हीच या लोकांची मानसिकता आहे. भारत देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा होत असलेला हा अपमान आणि महाबोधी महाविहारवरती झालेल्या अतिक्रमण यामुळे विदेशामध्ये बौद्ध राष्ट्रांमध्ये भारताची इमेज खराब झालेली आहे.
प्रत्येक बौद्ध राष्ट्र आपले स्वतःचे महाबोधी महाविहार बांधत आहे. थायलंडने देखील आपले स्वतःचे हक्काचे महाबोधी महाविहार बांधलेले आहे. शेवटी त्यांनी स्वतःचे महाबोधी महाविहार का बांधले? त्यांनी यासाठी बांधले की भारतातील महाबोधी महाविहारवरती ब्राह्मण लोकांचा कब्जा आहे. येथे बौद्ध लोकांना स्वतंत्रपणे विहार करता येत नाही, त्यांचे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करता येत नाही आणि म्हणूनच थायलंड देशाने त्यांच्या स्वतःच्या हक्काचे महाबोधी महाविहाराची प्रतिकृती बांधलेली आहे. प्रत्येक बौद्ध राष्ट्र देखील आता असे करत आहे. भारतामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा दररोज अपमान होत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना शेंदूरपासून देव केले जाते, त्यांना देवी केली जाते, त्यांना साडी नेसून त्यांची विटंबना केली जाते. अवलोकितेश्वर यांना देव केले जाते, बुद्धांची माता महामायांना देव केली जाते. म्हणजे एक प्रकारे तथागत भगवान गौतम बुद्धांचा अपमान हा दररोज होत आहे. आणि दुसरीकडे बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे लोक हे एका जागी येऊन ह्या विरोधात आवाज उठवताना दिसत नाही. शंभर पैकी मोजकेच लोक आहेत जे या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवतात. बिहार आणि उत्तर प्रदेश या राज्यातील स्थानिक बौद्ध लोकांनी, बहुजन समाजातील लोकांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आवाज उठवणे गरजेचे आहे, आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेणे गरजेचे आहे. परंतु असे होताना दिसत नाही. भारतातील समस्त आंबेडकरवादी बौद्ध नेत्यांनी एकत्र येऊन महाबोधी महाविहारासाठी आंदोलन करणे गरजेचे आहे. कोर्टामध्ये केस लढणे गरजेचे आहे. परंतु प्रत्येक जण हे सेपरेटली लढाई लढत आहेत, विभक्त होऊन लढाई लढत आहेत आणि त्यामुळे आपल्याला यश हे मिळत नाही. भारतातील समस्त बौद्ध भिक्षू संघाने देखील एकत्र येणं गरजेचं आहे. परंतु सध्याचे चित्र असे आहे की भारतातील समस्त भिक्षू वर्ग देखील एक नाही. दुसरीकडे आकाश लामासारखे बौद्ध भिक्षू ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली आणि bhante vinaycharya यांच्यासारख्या प्रामाणिक बौद्ध भिक्षू यांनी याचे नेतृत्व स्वीकारले, महाबोधी महाविहार मुक्तीसाठी त्यांनी संघर्ष केला, प्रामाणिकपणे आंदोलनाला सुरुवात केली आणि जे प्रतिक्रांतीवादी लोक आहेत त्यांचा कडाडून विरोध केला, अशा प्रामाणिक बौद्ध भिक्षूच्या विरोधात या लोकांनी कटकारस्थान रचून, षडयंत्र रचून खोटी एफ आय आर दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवले आणि अशा या प्रामाणिक बौद्ध भिक्षूवरती अत्याचार वाढत आहेत. कोर्टामध्ये त्याची सुनावणी होत नाही. चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये हजर करणे बंधनकारक असून देखील प्रशासनाने bhante vinaycharya यांना अद्यापही कोर्टामध्ये हजर केलेले नाही. एखाद्या सराईत गुन्हेगारासारखे त्यांच्यासोबत वागणूक होत आहे. त्यांचा जामिनाचा अर्ज देखील फेटाळला जात आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे त्यांचे मूलभूत हक अधिकार आहे त्यावरती गदा येत आहे. मानव हक अधिकारचे जे आयोग आहे ते देखील गप्प बसून आहे. भारतातील समस्त बौद्ध लोकांनी याविरुद्ध आवाज उठवणे गरजेचे आहे, परंतु असे होताना देखील दिसत नाही. भारतामध्ये बौद्ध धर्माच्या बाबतीत, बौद्ध लोकांच्या बाबतीत सर्वजण उदासीन आहेत हेच दिसत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाणानंतर बौद्ध लोकांवर अत्याचार वाढत आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचे विचार न समजल्यामुळे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा काफिला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न न केल्यामुळे आजचे हे भयावह चित्र दिसत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाव घेऊन इमोशनल ब्लॅकमेल करून बाबासाहेबांचे नाव घेतले जाते, त्यांचे नाव घेऊन इमोशनली ब्लॅकमेल केले जाते, लोकांकडून भरमसाठ निधी गोळा केला जातो, पैसा गोळा केला जातो आणि ह्या पैशाचा वापर हे लोक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी करतात. परंतु बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पूर्ण करण्यासाठी, मिशन पूर्ण करण्यासाठी कोणीही प्रामाणिकपणे प्रयत्न करताना दिसत नाहीत. मान्यवर बहुजन नायक काशीराम यांच्यानंतर का देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचे मिशन पूर्ण करण्यासाठी जटणारा कार्यकर्ता होऊ शकला नाही, हे सत्य आहे आणि याचा स्वीकार आपण सर्वांनी केला पाहिजे. बौद्ध लोकांवरती जो अन्याय अत्याचार वाढत आहेत, या अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी, महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांचे धम्म मिशन पूर्ण करण्यासाठी भारतातील समस्त बौद्ध लोकांनी एकत्र येणे गरजेचे आहे. बौद्ध राष्ट्रांशी संबंध प्रस्थापित करून हे आंदोलन पुढे नेणे गरजेचे आहे. तरच बौद्ध लोकांचा उद्धार होईल, तरच महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात येईल. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे नम्र विनंती. बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.